केलं. आज जाहीरपणे आपल्या पक्षामध्ये प्रवेश घेऊन आपल्याला खासदार बनताना ते दिसत आहेत. आणि जाता जाता सर्वांना एकच गोष्ट सांगून जातो फक्त, की ज्या लोकांनी ती भोंग्याची भूमिका घेतली आहे त्या लोकांचं गेल्या 1, 1.5, 2 महिना एक व्हिडिओ व्हायरल होतोय की 2 देतो का रे, 3 देतो का रे. मी काय प्रकाश आंबेडकर आहे का? त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की अरे प्रकाश आंबेडकर बनणं ते स्वप्न सोडून द्या, बाळासाहेब आंबेडकर बनणं तुम्हाला तुमच्या बाप जन्मात जमणार नाहीये. तुम्हाला 2 काय 3 काय, तुम्हाला 0 दिला आणि तुमचा बिनफुकटचा पाठिंबा घेऊन टाकला भाजपनी. तुमच्या इंजिनची दिशा इतक्या वेळा बदलली आहे की चालत्या गाडीतनं लोक बाहेर पडायला लागली आहेत आता. आणि तुम्ही 2 देता काय 3 देता कायचा विषय केला. अरे 2 देता काय 3 देता काय सोडा, तुमच्यात नाही घेतला आणि त्याला पुण्याचा पुढचा खासदार बनवला.